प्रतीक गुरव खून प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्याची व्याप्ती वाढवावी, आणखी संशयित व्यक्तींची चौकशी करावी, भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या गवई गटाची मागणी. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील प्रतीक राजेंद्र गुरव या युवकाच्या खून प्रकरणी कोरेगाव पोलिसांनी गुन्ह्याची व्याप्ती वाढवावी, अन्य संशयित व्यक्तींचा त्यामध्ये सहभाग असून त्यांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांच्यासह गुरव कुटुंबियांनी केली आहे. संजय गाडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेतली. या खून प्रकरणाची व्याप्ती फार मोठी आहे. गुरव कुटुंबियांनी आमच्याकडे केलेल्या तक्रारीनुसार त्यात अनेकांचा समावेश असल्याचे दिसून येत आहे. त्यांची चौकशी करण्यात यावी, अन्य संशयित व्यक्तींचा सहभाग असल्यास त्यांना गुन्ह्यात समाविष्ट करण्यात यावे, अशी मागणी गाडे यांनी केली आहे. गाडे यांच्यासमवेत पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, तालुकाध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, जिल्हाध्यक्षा सुनीता येवले, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, अजय राजेंद्र गुरव, विठ्ठल हरिभाऊ गुरव, मनोहर रामचंद्र गुरव, शिवाजी रामचंद्र गुरव, ज्ञानेश्वर कृष्णा गुरव यावेळी उपस्थित होते. गाडे यांनी सादर केलेल्या निवेदनामध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे की पोलिसांनी याविषयी दुर्लक्ष केल्यास राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पीडित कुटुंबातील नातेवाईकांसमवेत भारतीय रिपब्लिकन पक्ष मंगळवारी आंदोलनात्मक निर्णय घेईल. याविषयी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाल्यास त्यास पोलीस प्रशासन जबाबदार असेल, असेही नमूद करण्यात आले आहे.
तुम्ही उभे आहेच ना? जी सर. हां हां. हं, हं. साहेब, मला वडूज पोलीस चौकी गाठायची आहे आणि माझी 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 विनंती आहे, माझा माझा पदाधिकारी कुठलेही मोगम अर्ज घेऊन येत नाही पोलीस चौकीला, कुठलाही. त्यामुळे इतरांसारखी आम्हाला ट्रीटमेंट नको आहे. हां हां. हं, हं. नाही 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 सर, नाही सर. काय करू तुम्हाला सांगतो मी, मला वडूज पोलीस चौकीला जाऊन तो पी सी आरमधला आरोपी त्याच्याशी चर्चा करून परत माघारी यायचं आहे. नाही नाही, सगळे आम्ही सोबतच आहे, सगळे सोबत आहे.
पुढं पुढं तुमची परत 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 साहेब परत भेट घ्यायला येतो. मंगळवारचा आंदोलनाची भूमिका आहे, या गुरव समाजाला न्याय भेटला पाहिजे म्हणून मंगळवारी. आणि मला मला खात्री आहे तुम्ही मला आंदोलन करू देणार नाही. मंगळवारी या आंदोलन करायचा निर्णय घेतलाय. हा हा नाही नाही घेतली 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 साहेब, बरं का माहिती परिपूर्ण घेतली. अगदी जुजबी तुम्हाला माहिती सांगायची म्हटलं ना तर जे गाळा मालक दोघं जण आहेत, सुशील घाडगे आणि संजय घाडगे, या दोघांनी ज्याचा भाऊ मेलाय, ज्याचा मुलगा मेलाय, त्या दोघांना भेदरवून सोडलं नाही. इथनं पहिली बॉडी उचला म्हणून त्यांच्या पाठीमागे चाका टाळवला. मुळात त्यांनी मुळात त्यांनी त्यांच्या दुकानामध्ये बॉडी ती चादरीमध्ये गुंडळून ठेवलेली आहे. बाहेरनं कुलूप लावलंय, ग्लासचा दर दरवाजा त्याला कुलूप लावलंय आणि बापल्याक बाजूला बसले. ज्यावेळेला ही गेले तेव्हा ह्यांना सांगितलंय बॉडी आतमध्ये आहे. बॉडी बघितल्यानंतर गाळा मालकाला त्याने घाई केली की तुम्ही इथनं आताच्या आता बॉडी आलो. ॲक्च्युली स्पॉट पंचनामा होणं गरजेचं होतं, तो स्पॉट पंचनामा झालेला नाही. आणि साधी बाब आहे साहेब, पोरगं जर चोवीस पंचवीस वर्षाचं आहे, त्याचा गळा दाबून कोणी एकटा माणूस खून करू शकत नाही. गळा दाबताना तो हाताना हात हात प्रतिकार करणार, लाथा घालणार, ओरडणार, म्हणजे हात धरणारा कोणतरी आहे, पाय धरणारा कोणतरी आहे आणि तोंड धरणारा कोणतरी आहे, त्याशिवाय हा खून झालेला नाही. हा पाच सहा माणसं आहेत, त्यांना आरोपी करा ना, ते का सरकारचे जावा आहेत का भाडे? तर नंतर पोरगं ह्यांचं गेलंय. या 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 तुम्ही या या थांबतो मी तुमच्यासाठी पंधरा मिनिटं, या या. जी आहे फिर्यादी माझ्यासोबत आहे, आहे माझ्यासोबत. जी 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 सर, या बाहेर दोन पंधरा वीस मिनिटं. तू ओरिजिनल अर्ज घेऊन आले का? नाही घेऊन येतो अर्ज, घेऊन तो अर्ज घेऊन. कोरेगाव तालुक्यातील मौजे लासुर्णे गावी नऊ तारखेला एका इसमाचा खून करण्यात आला. प्रतीक राजेंद्र गुरव या <clears throat> नवतरुणाचा खून करण्यात आला. खून केल्यानंतर त्याची जी बॉडी आहे ती चादरीमध्ये लपटून दुकानाच्या आतमध्ये ठेवली. हा प्रकार सकाळी दहा ते साडेदहा दरम्यान घडला. मुलाचे वडील तिथे गेल्यानंतर आपल्या मुलाची बाहेर गाडी दिसते. मुलाच्या वडिलांनी विचारलं आमचा मुलगा कुठे आहे, तर संबंधित आरोपीने सांगितलं की तुमचा मुलगा इथं नाही, मित्राबरोबर निघून गेलेला आहे. आणि तोच माणूस संध्याकाळी परत साडेपाच वाजता संबंधित मैताच्या वडिलांना यांना फोन करून सांगतो की तुमच्या मुलग्याची आणि आमच्या मुलाची मारहाण झालेली आहे, तो बेशुद्ध पडला, त्याला येऊन घेऊन जावा. ज्यावेळी हे तिथं जातात तेव्हा यांच्या लक्षात येते की आपला मुलगा मृत पावलेला आहे. सकाळी साडेदहाच्या सुमारास मृत पावलेला माणूस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आजची बॉडी ताटलेली होती. आणि यांचं असं म्हणणं होतं की या बॉडीचं बाबा पोलिसांना खबर करू, पोलिसांना बोलवून घेऊ आणि याची शहानिशा करून घेऊ, सोपस्कार जे काय कायदेशीर आहे ते पूर्ण करू. मात्र गाळा मालक सुशील घाडगे आणि संजय घाडगे या दोघांनीही संजय रामकृष्ण जाधव आणि प्रसाद ज्ञानेश्वर जाधव या लोकांना हाताशी धरून त्या मुलाचे वडील आणि त्या मुलाचा भाऊ कुठे, हा त्या मुलाचा भाऊ आहे अजय राजेंद्र गुरव, या दोघांच्या पाठीमागं तगादा लावून यांना टॉर्चर करून आत्ताच्या इथनं आमच्या दुकानात तुमची बॉडी हलवा, आत्ताच्या आता तुमच्या दुकानात घेऊन जावा, गाडी टाकून धक्का मारून अक्षरशः या मुलाच्या वडिलाला धक्काबुक्की करण्यात आली आणि दोघाही घाबरले. तरणे पोरगा आपल्या हातातून निघून गेले म्हणून दोघाही घाबरले. त्यांनी दोघांनीही ते दवाखान्यात नेलं, डॉक्टरांना मृत म्हणून घोषित केलं आणि कोरेगाव पोलीस चौकीला नऊ तारखेला ज्या दिवशी हा प्रकार घडला त्याच दिवशी गुन्हा रजिस्टर नंबर बत्तीस नुसार I P C एकशे तीन एक अनुसार गुन्हा नोंद झालेला आहे. मात्र तो गुन्हा नोंद करत असताना गुन्हा फक्त एकाच व्यक्तीच्या नावावरती नोंद झालेला आहे. संजय घाडगे, सं ओमकार संजय जाधव या एका नावाच्या व्यक्तीवरती हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि याची खरी तपासणी व्हावी, चौकशी व्हावी अशी या गुरव समाजाची मागणी आहे.
जाधव.
ओबीसी समाज आहे हा आणि या ओबीसी समाजाची आरपीआयकडे रितसर तक्रार आल्यामुळे आज रोजी आम्ही कोरेगाव पोलीस चौकीला वरिष्ठ पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेबांना भेटायला आलो. मात्र या ठिकाणी बल्लाळ साहेब उपस्थित नाही, दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी एक बॉडी वाहून आली म्हणून तिकडे चौकशीला गेलेत. मात्र सवयीप्रमाणे जसं सगळ्याच पोलीस चौकीला असतं त्याच पद्धतीनं कोरेगाव पोलीस चौकीला सुद्धा पक्षाचा तक्रार अर्ज दाखल करून घ्यायला स्पष्ट नकार दिलेला आहे. जे कोण दप्तरी बसवलेत डोईफोडे मॅडम त्यांनी आणि त्या दुसऱ्या मॅडमचं नाव काय, गारळे मॅडम का काय, उपनिरीक्षक, त्यांनी दोन्ही महिलांनी अर्ज दाखल करून घ्यायला स्पष्ट नकार दिलेला.
उपनिरीक्षक.
आता महिला कर्मचारी असल्यामुळं आम्हाला काय जास्त बोलता येत नाही म्हणून बल्लाळ साहेबांना फोन केला. बल्लाळ साहेबांनी सांगितले की थांबा आम्ही इथं येतो म्हणून. आणि पोलीस प्रशासनाच्या या अशा वर्तणुकीमुळं सर्वसामान्य माणूस पोलीस चौकीला दाद मागायला जात नाही, तो आमच्यासारख्या पक्ष संघटनेची मदतीची अपेक्षा करतो आणि आमच्याकडे येतो. कारण पोलीस चौकीला सर्वसामान्य लोकांना वेगळी वागणूक किंवा चांगली वागणूक नव्याण्णव टक्के नव्हे शंभर टक्के दिली जात नाही. त्यामुळे पोलीस चौकीला जाताना माणसाला ज्या माणसाच्या अंगामध्ये कापरं भरलेलं असतं, कारण त्याला सहकार्य करणं हे लांबच राहिलं, त्याची मुस्कटदाबी कशी करायची, त्याला भेदरावायचा कसा, हा सगळा प्रकार सर्रास सगळ्या पोलीस चौकीमध्ये चालू आहे. कोरेगाव पोलीस चौकी त्याला अपवाद नाही हे खेदानं सांगावंसं वाटतं. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. कोरेगाव पोलीस चौकीला हा ओरिजिनल अर्ज केलेला आहे की त्या अर्जामध्ये खुनाच्या प्रकारामध्ये संजय रामकृष्ण जाधव, प्रसाद ज्ञानेश्वर जाधव, गाळा मालक सुशील घाडगे आणि गाळा मालक संजय घाडगे या चौघांनाही सदर प्रकरणामध्ये सहारोपी करा. कारण ज्या माणसाचा खून झालेला आहे, ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे त्याचा गळा वळून खून झालेला आहे आणि तो नवयुवक आहे चोवीस पंचवीस वर्षाचा, चोवीस वर्ष ज्याचा खून झाला आहे.
चोवीस वर्ष.
गळा दाबून कुणी एक व्यक्ती खून करू शकणार नाही, कारण गळा दाबल्यानंतर माणसाचे हात मोकळे असले तर तो माणूस प्रतिकार करतो, पाय मोकळे असले तर लाथा घालतो, तोंड मोकळा असेल तर तो ओरडतो आणि वाचवण्यासाठी मदतीची अपेक्षा करतो. याचाच अर्थ त्याचा गळा दाबून खून करत असताना त्याचा कुणीतरी हात धरलेले आहेत, कुणीतरी पाय धरलेले आहेत, कुणीतरी त्याचं तोंड दाबलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याचा गळा वळून खून झालेला आहे. त्यामुळं मयताचे वडील आणि मैताचा भाऊ जो फिर्यादी आहे यांचं स्पष्ट म्हणणं आहे, या खुनाच्या पाठीमागं या ज्या चौघांचा उल्लेख केला, संजय रामकृष्ण जाधव, प्रसाद ज्ञानेश्वर जाधव, गाळा मालक सुशील घाडगे आणि गाळा मालक मालक संजय घाडगे यांचा त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नव्हे नव्याण्णव टक्के त्याच्यामध्ये सहभाग आहे, त्याशिवाय हा खून झालेला नाही. आणि खुनाच्या प्रकरणात या चौघांनाही आरोपी करून यांना ताब्यात घेऊन कोर्टात हजर करावं ही मागणी घेऊन आज रोजी आम्ही इथं आहे. पंधरा मिनिटात बल्लाळ साहेब येत आहेत. सोमवारपर्यंत जर या चौघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं नाही किंवा खुनाच्या गुन्ह्यात त्यांना आरोपी केलं नाही तर मंगळवारी मात्र मग आता सातारा जिल्ह्याची परिस्थिती झाली कशी, सातारा एस पी हाय काय नाही काय, जिल्ह्याला एस पी हाय का नाही हेच कळाय मागाना, असून अडचण नसून खोळंबा झाला या अशातला प्रकार सातारा जिल्ह्याचा आहे. त्यामुळे जर सोमवारपर्यंत या गुरव कुटुंबाला न्याय भेटला नाही तर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली, कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे यांचे असंख्य कार्यकर्ते, जिल्हा कार्यकारिणी विविध आघाड्या यांचे असंख्य कार्यकर्ते, एक तर कोरेगाव पोलीस चौकीवरती, एस पी समीर शेख साहेबांच्या कार्यालयावरती किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावरती हजारोच्या संख्येने मोर्चा निघल. तदनंतरच्या होणाऱ्या परिणामाची, नुकसानाची अथवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सगळी जबाबदारी ही कोरेगाव पोलीस चौकीची राहील, याची फक्त नोंद घ्यावी. हे नम्र निवेदन. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाची आज हत्या केलेली आहे. माझा तो आधार होता. माझा लहान मुलगा आहे. आमचं सगळं कुटुंब त्याच्याच अवलंबून आहे होतं. आज आम्ही आता आम्हाला न्याय पाहिजेच. आणि ह्या एकट्याचं काम नसून ह्याच्यात चा- चार माणसांची सुद्धा अजून साथ आहे त्यांना. तर त्या माणसांची अशी नावं आहेत: संजय घाडगे, संजय संजय जाधव, ओंकार जाधव, प्रशांत जाधव, सुशील घाडगे. ह्या चौघा पाच जणांनी मिळून माझ्या मुलाला त्यांनी त्यांनी माझ्या मुलाचा घात केलेला आहे. तर मला न्याय मिळालाच पाहिजे. आणि माझा तो कुटुंब होता, माझा जीव होता तो. आज माझी अवस्था त्यांनी लय वाईट केलेली आहे साहेब. मला न्याय भेटलाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना जास्तीत जास्त, त्या गुन्हेगाराला जास्तीत जास्त शिक्षा झालीच पाहिजे. त्याला त्याला गळा दाबून दाबून त्या सगळ्यांनी मारलेला आहे. त्यांनी एकाने हात एकाने पाय धरून माझ्या मुलाला मारलेला आहे. आज आमच्या कुटुंबावर मोठा डोंगर कोसळलेला आहे. माझा तो आधार होता.
गळा दाबून त्याला मारण्यात आलेले आहे.
माझ्या मुलाला न्याय मिळालाच पाहिजे साहेब.
व प्रयत्न करत होता, वडायचा प्रयत्न करत होता, पण त्याला वडून दिलं नाही.
तो तो त्याला फाशी मिळालीच पाहिजे. आमचा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि आम्ही त्याच्या विस आम्ही त्याच्या ह्याच्यावरच होतो.
आधारा होतो त्याच्या, नाहीतर इथं आत्महत्या इथंच करू.
तर आम्ही आम्ही आमचं आत्मदहन करू. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
पाहिजे.